जालना जिल्ह्यातील शहागड या छोट्याशा गावातील तरुणांनी लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश प्राप्त केले आहे. महेश चौथे या तरुणाचे आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकारण्यासाठी मोठे परिश्रम घेत जिल्ह्यात गावाचे आणि आईवडिलांचे नाव मोठे केले आहे. महेश चौथेने शहागड या छोट्याशा गावात पहिले ते दहावीपर्यंत शिक्षण घेतले. पुढील शिक्षणासाठी छत्रपती संभाजीनगर येथील देवगिरी कॉलेज या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी आले. तेथून त्याचा खरा प्रवास सुरू झाला. उच्च शिक्षण घेत असताना वडिलांची इच्छा होती की त्याने I I T करावं, त्यामुळे लवकर काम लागते आणि आपल्या घराची जबाबदारी त्याने घ्यावी. त्यांनी इंजिनिअरिंग केले. त्यानंतर त्याचे मन त्यामध्ये देखील रमले नाही. त्यामुळे मंत्रालयामध्ये चांगली नोकरी लागली, मात्र त्यामध्येही देखील त्याचे समाधान झाले नाही. त्याने लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि ते आता परिवहन सहाय्यक पदावरती त्याची निवड झालेली आहे.
माझं नाव महेश मीरा चंद्रकांत चौथे. अं, नुकत्याच राज्यसेवा राज्य लोकसेवा आयोगातून आता जी परीक्षा झाली होती दोन ऍक्च्युअली तर दोन हजार तेवीसची जी मुख्य झाली होती त्याचा आता रिझल्ट लागला. अं, त्याला एक प्रोसेसला पूर्ण दोन वर्ष लागली आणि आता माझं सहाय्यक वाहतूक परिवहन अधिकारी वर्ग एक पदी माझी अं, निवड झाली. प्रवास थोडासा डिफिकल्ट होता, कारण सुरुवातीला जे माझं बॅकग्राऊंड होतं ते एका मराठी शाळेतून होतं, गावातूनच माझं स्कूलिंग झालं होतं. त्यानंतर मी बारावी केली आणि बारावी नंतर पण मला सीईटी वगैरे एक्झाम मध्ये खूप कमी मार्क्स होते. त्यानंतर मला त्यावेळेस मी इंजिनिअरिंगचं एज्युकेशन होतं ते अफोर्ड करू शकत नव्हतो. त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी डिप्लोमा माझं कंप्लीट केलं आणि त्यानंतर मी डायरेक्ट सेकंडरी इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घेतलं होतं सिंहगड इन्स्टिट्यूट पुण्यामध्ये. तिथून माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि इंजिनिअरिंग करताना मला माझे मित्र मिळाले की त्यां- त्यांच्याकडनं मला एमपीएससीचं मार्गदर्शन मिळालं आणि तिथून अं, मला असं वाटतं की माझा एमपीएससीचा खरा प्रवास चालू झाला आणि दोन हजार एकोणावीस पासून मला असं वाटतं की तिथून माझा खरा प्रवास चालू झाला होता एमपीएससीचा. आणि मी त्यावेळेस पहिला अटेम्प्ट दिला, त्यावेळेस मी माझं फेल्युअर आलं मला पहिल्या अटेम्प्टमध्ये. सेकंड अटेम्प्टला पण माझं फेल्युअर आलं. नंतर मी अनालाइज केलं होतं की माझं कुठं चुकतंय, कारण अभ्यासात मला असं वाटत होतं की माझा अभ्यास भरपूर आहे, पण मला असं वाटतं की फिअर फॅक्टर जो होता तो मला ओव्हरकम करता आलेला नव्हता. आणि I work work on it की मला माहित होतं की एक तोच फॅक्टर आहे जो मी जर इलिमिनेट केला तर तर मला यश मिळेल. त्यानंतर थर्ड अटेम्प्टमध्ये मी इंटरव्ह्यू पर्यंत पोहोचलो होतो. सेम परत मला एका लेखी पेपरला कमी मार्क्स आले होते, त्यामुळे मी परत अं, माझं सिलेक्शन त्यावेळेस चुकलं. त्यानंतर परत मी अटेम्प्ट दिला, परत मी पूर्व मुख्य आणि मेन्स पर्यंत गेलो होतो, मे मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो. त्यावेळेस पण मला परत इंटरव्ह्यूला कमी मार्क्स आले होते. त्यानंतर मला परत प्रिली, परत मेन्स आणि परत इंटरव्ह्यू पर्यंत गेलो होतो आणि ह्यावेळेस असं वाटत होतं की पोस्ट मिळेल आणि फायनली माझं सहाय्यक वाहतूक परिवहन अधिकारी पदी माझं निवड झालेली आहे.
माझ्या मुलाने माझे व माझ्या जिल्ह्याचे नाव रोशन केले आहे, त्याचा मला अभिमान आहे. शाळेत पुस्तक घेण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते, अशा बिकट परिस्थितीतही त्याने आपले शिक्षण पूर्ण केले आहे. मी आठवडी बाजार करीत असे, गावी गावी जाऊन बाजारात तेल विक्री केले, त्यामध्ये तो मला मदत करीत असे. दोन मुले दोन मुली असा माझा परिवार होता. सगळ्यांचे शिक्षण पूर्ण करण्यासाठी क्षमता माझ्यामध्ये नव्हती, तरी माझ्या बहिणीने आणि माझ्या आईने, त्यामुळे त्याच्या शिक्षणामध्ये त्याचा देखील मोठा हातभार आहे, असे मत Chandrakant Chauthe, assistant R T O Mahesh Chauthe यांच्या वडिलांनी व्यक्त केले आहे.
त्याचा काल थोडा परेशानीतला गेला, म्हणजे कष्ट खूप घेतले त्यांनी. आणि स्टार्टला थोडं आम्ही त्याला अं, एवढा अधिकारी होईल म्हणून असं वाटलं नव्हतं. आम्ही पहिले त्याला इंजिनिअरिंग हे केलं आणि मग तो म्हणला मी आता अजून करू शकतो. आम्हाला बी थोडी गॅरंटी आली त्याची की नाही हे करणार पुढं. खूप त्याचे मार्क वगैरे एकदम मस्त आले.
मुलगा जिल्ह्यासाठी, गावासाठी प्रेरणादायी ठरले, काय?
तो गावासाठी तर इतकं प्रेरणादायी झाला नाही, जिल्ह्यासाठी झाला. कारण की इकडे पंचक्रोशीत बी म्हणजे ते त्याच्या इतकं यश घेतलेलं नाही त्यांनी. आणि आणि लोकांना, मुलांना एकदम त्याची खूप हे झाली आता. आणि आता त्यांना सुद्धा असं वाटतं की नाही, तो छोट्या याच्यात शिकून बी ह्यो अधिकारी होऊ शकलो, मग आपण बी नाही होणार असं त्यांचे.
शिक्षण कुठे झालं त्यांचं?
याचं शिक्षण प्राथमिक इथं शहागड आणि वाळकेश्वर, प्रबोधन ठाकरे आणि वाळ पहिली, दुसरी, तिसरी पर्यंत याला झालं वाळकेश्वरला, म्हणजे छोटं गाव आहे इथं, एकदम छोटं गाव आहे, त्या गावात झालं.
प्राथमिक शिक्षण कुठे झालं?
माझ्या मुलाने शिक्षणासाठी खूप मोठे बलिदान दिले. त्याचा आज आम्हाला अभिमान आहे. त्याने मोठे यश मिळवले आहे. आज गावातील सगळे गावकरी त्याचे स्वागत करीत आहे, त्याला शुभेच्छा देत आहे. हे पाहून आम्हाला खूप गौरव वाटतो. पुस्तक त्याला कधीही वेळेवर मिळालेले नाही. त्याची आजी आणि आत्या त्याला पुस्तक आणून देत असे, आमच्या कामात मदत करीत असे. आठवडी बाजारात जाऊन त्याने वडिलांसोबत तेल विक्री केले, पाकिटं तयार करणे, बाजार घेऊन जाणे असे काम देखील त्याने केले. आज आम्हाला खूप बरे वाटते की आमचा मुलगा एक ऑफिसर झाला आहे.
एकदम छान वाटलं आम्हाला, आनंद वाटला. अधिकार झाला तर आमच्या घराला असं वाटत नव्हतं असं होईल, पण पांडुरंगाने यश दिलं त्याला. बरं, एकदम पुढे बी यश द्यावा. माझ्या लेकराला खूप आनंद दिला पांडुरंगाने, यश दिलं.
काय व्यवसाय होता तुमचा यापूर्वी?
आमच्या तेलाचा व्यवसाय होता. खूप परिस्थिती बिकट होती. त्याला कधी कधी पुस्तकाला पैसे नसायचे, तेव्हा आत्याने आजीने त्याला पैसे द्यावा ते विकून. आम्हाला इतकी परिस्थिती बेकार होती. लगे अशी कधी कधी घरातून पैसे द्यायला नसायचे, तर आजीने ते का आजीना आत्याने ते का नंतर त्याला पैसे द्यावा. पण त्या त्यातून वेळ काढून त्यांना अभ्यास करावा, काही धंद्यात त्याला मदत करू लागायची आजीला त्याला पै ते विकू लागायच्या. मग तिथून पुढे मग त्यांना थोडे थोडे पैसे देऊन कधी पुस्तक आणा, कधी पाटी आणा. इथून माझ्या लेकरांना यश दिलं पांडुरंगाने. खूप खूप आभार वाटलं मला.
माझ्या भावाने आमच्या वडिलांचे नाव मोठे केले. एक बहीण म्हणून मला गर्व वाटतो की माझा भाऊ अधिकारी झाला. गेले अनेक वर्षापासून तो चांगल्या संधीची वाट पाहत होता. ती संधी त्याला आज मिळाली. रात्रंदिवस तो मेहनत घेत होता. आई वडिलांचे त्याला आमच्या सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट होता. तुला तुझी इच्छा पूर्ण करण्यासाठी वाटेल ते कर, आम्ही तुझ्या सोबत आहोत. आणि आज त्याने सिद्ध केले. आज तो अधिकारी झाला याचा गावासह आम्हाला अभिमान आहे.
मला बहीण म्हणून त्याचा खूप अभिमान वाटतोय. आज त्यांनी जे अचीव केलं ते तो ते डिझर्व करतो, कारण की त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहेत, खूप जिद्द आहे आणि त्यांनी जे घेतलंय, जे आज तो पोहोचलाय तिथे, ते त्याच्या मागे त्याची त्याला किती कष्ट लागले हे आम्ही जवळून बघितलंय. कारण की त्याला खूप अपयश आलं, तो खूप अं, हरला तीन वेळेस, पण तो त्याने ते- तो मार्ग सोडला नाही, त्याने ते करून दाखवलं. आमची परिस्थिती ही अशी बिकट होतीच, पण त्याने जिद्द सोडली नाही. त्याला असा पाठिंबा मिळाला नाही कुणाचा की तू हे कर, पुढे जाऊन ते कर, पण अं, त्याने मनाने जिद्द धरली. तो बाहेर पडला, दहावी नंतरच तो बाहेर पडला. त्याने अं, बारावी नंतर इंजिनियर केलं. इंजिनियर नंतर त्याने एमपीएससी युपीएससी तयारी केली. त्यानंतर त्यांनी मंत्रालयात त्याला जॉब लागला छानपैकी. पण तो पण त्यांनी करता करता त्यांनी परत प- अभ्यासाची तयारी दाखवली. आम्हाला सगळ्यांना वाटायचं की नाही, ठीक आहे, तू जे केलंस ते आतापर्यंत इथपर्यंत खूप आहे आणि ह्या हे इथपर्यंत पोहोचलं तेही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पण त्याची स्वप्न काही वेगळी होती, तो नाही थांबला, त्यांनी परीक्षा देत राहिला आणि आज त्याला ते यश मिळालं. ते सहजासहजी नाहीये, त्याच्या मागे त्याचे खूप कष्ट आहे, स्ट्रगल आहे. तो कोणता फॅमिली फंक्शन अटेंड करू शकला नाही. तो आज तेरा वर्षापासून बाहेर आहे. त्यांनी हा रक्षाबंधन असो, आम्ही खरंच अं, त्यामागे त्याची खरंच जिद्द आहे. आम्ही खूप त्रास झाला त्याला त्या गोष्टीचा, पण आज त्याने अचीव केलं. आम्हाला खूप अभिमान आहे, आमच्या घराला खूप अभिमान आहे, गावकऱ्यांना खूप अभिमान आहे. त्यांनीही त्याचे खूप स्वागत केले आणि खरंच फॅमिलीसाठी आहेच आहे, गावासाठी हा तो प्रेरणा ठरला. आणि तू करून दाखवलंस भावा, <laughs> जिंकलास. Congratulation, best of luck.